उत्पत्ती अध्याय 15, बायबलची कथा. रात्रीच्या नीरव शांततेत अब्राहाम आपल्या तंबूच्या बाहेर उभा राहून आकाशाकडे आश्चर्यानं पाहत होता. तेव्हा परमेश्वराचे वचन दर्शनामध्ये त्याच्याकडे आले आणि म्हणाले, घाबरू नकोस अब्राहाम. अब्राहमाने आपल्या हृदयातील दुःख परमेश्वरासमोर व्यक्त केले आणि दुःखी होऊन सांगितले की त्याला कोणतीही संतती नाही. तेव्हा परमेश्वर त्याला बाहेर घेऊन गेले आणि आकाशातील तारे मोजण्यास सांगितले. परमेश्वरानं प्रतिज्ञा केली की त्याची संतती त्या ताऱ्यांप्रमाणे असंख्य असेल. अब्राहमानं परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवला आणि तो विश्वास त्याच्यासाठी धार्मिकता ठरला. जेव्हा परमेश्वराने सांगितले की तो त्याला तो देश वारशाने देईल, तेव्हा अब्राहमाने एक चिन्ह मागितले. परमेश्वराच्या आज्ञेनुसार अब्राहमानं बलिदाने तयार केली आणि काळजीपूर्वक त्यांची मांडणी केली. जेव्हा पक्षी त्या बलिदानांवर उतरू लागले, तेव्हा अब्राहमानं त्यांना हाकलून लावले. सूर्यास्ताच्या वेळी अब्राहमावर गाढ आणि भयावह झोप व अंधार पसरला. परमेश्वराने आधीच सांगितले की त्याची संतती परक्या देशात परदेशी म्हणून राहील आणि दुःख भोगेल. परंतु त्याने हेही वचन दिले की नंतर त्यांना मोठ्या संपत्तीसह मुक्त केले जाईल. एक धुरकट अंगिठी आणि एक जळती मशाल बलिदानाच्या तुकड्यांमधून जाताना दिसली. त्या दिवशी परमेश्वरानं अब्राहमाशी करार केला आणि त्याला त्या देशाचे वचन दिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब.